बेटा प्रेरणा, काय झालं? अशी निघून का आलीस तू पार्टीमधून?
काही नाही बाबा.
अरे काय नाही काय, बाहेर इतके सगळे लोक, मोठे मोठे लोक तुझं कौतुक करायला जमलेले आहेत, असं बरं दिसत नाही लोकांमधून बाजूला होणं. चल,
नको बाबा,
अगं तुझ्यासाठी, तुझ्या कौतुकासाठी हा समारंभ आखलाय मी. अर्थात तू अभ्यास केलास, मेहनत केलीस, रात्रभर अभ्यास करून MBBS झालीस, लोकांना कौतुक आहे त्याचं. आता इथून पुढे तुझं आयुष्य मी घडवणार आहे. तू फक्त म्हणायचंच तोंडाने तुला कुठल्या देशामध्ये जायचंय पुढल्या शिक्षणासाठी. इंग्लंड, अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, तुला कुठे जायचं तिकडे जा.
मी भारत देश सोडून कुठेही जाणार नाही बाबा. आणि खरं तर मला यापुढे शिकायचंही नाही.
काय शिकायचंच नाही? आणि ते का
मी प्रॅक्टिस करणार आहे.
प्रॅक्टिस एवढ्यातच?
होय बाबा, माझं मन मला सांगतंय हीच वेळ आहे. मला सर्वसामान्यांसाठी काहीतरी करायचंय.
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आपण एक काम करूया, पुण्यात किंवा मुंबईत तुझ्यासाठी चांगलंसं क्लिनिक खोलूया.
पुण्या मुंबईला नाही बाबा, मला एका खेड्यात जाऊन प्रॅक्टिस करायची आहे.
मग
एका अशा खेड्यात जिथं आजही तुमचं शासन पोचलेलं नाही.
खेड्यात? ते काय
होय, मी कवडेवाडीला जायचं ठरवलंय.
कवडेवाडी?
होय बाबा,
का आपण का?
कारण तिथं माझी गरज आहे बाबा. आजही एखादी स्त्री माझ्या आईसारखी औषधाविना तडफडून मरते तिथे.
हे बघ बेटा, हा असा भावाना वयोश होऊन तू तू काहीतरी विचार करू नकोस.
तुमच्या सरकारच्या योजनेअंतर्गत मी कवडेवाडीला जायचं ठरवलंय.
प्रेरणा, हे बघ, माझ्यासाठी राजकारण आणि घर या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, दोन वेगळी जग आहेत. ज्या गावामध्ये अजून ST जात नाही तिथे माझी MBBS मुलगी जाऊन प्रॅक्टिस करणार?
कवडेवाडीला ST जात नाही हा दोष कोणाचा बाबा?
तो विरोधी पक्षाचा विभाग आहे.
पण मुख्यमंत्री हा पूर्ण राज्याचा असतो ना?
हे बघ, राजकारणाची गणितं तुला नाही समजणार.
गणित नाहीत बाबा, हे या देशाच्या जनतेला पडलेलं कोड आहे, कोड. वर्षानुवर्ष न उलगडणारं कोड.
तुझ्या कवडेवाडीला जाण्यामुळे हे कोडं सुटेल असं वाटतंय का तुला?
मला गोरगरिबांची सेवा करायची बाबा.
गोरगरिबांची सेवा ऐकायला वाक्य चांगले वाटतात, बोलायला पण गोड वाटतात. वास्तवाचे चटके बसले ना की लक्षात येतं. या असल्या MBBSच्या डिग्र्या बिग्र्या घेऊन समाजसेवा नाही करतायत, काही समाज सुधारता नाही येत. कळलं का?
समाजाचं माहित नाही बाबा, पण कवडेवाडी बदलू शकते, मला विश्वास आहे. जे आजपर्यंत तुमच्या शासनाला जमलं नाही ते मी करून दाखवेन एकटी.
काही निर्णय घेण्यापूर्वी जरा नीट विचार कर.
मी निर्णय घेतलाय बाबा, घाबरू नका. तुमच्या प्रतिष्ठेला मी धक्का लागू देणार नाही. I promise. मुख्यमंत्री सरदेसाईंच्या नावाचा वापर मी आजपर्यंत केला नाही आणि यापुढेही करणार नाही.
असं असं ठीक आहे, नको करूस वापर माझ्या नावाचा, नको करूस. जा जा जा. अशी MBBS ची डिग्री वगैरे घेऊन समाज वगैरे बदलायला, समाजसेवा करायला निघालीस ना, जा ना. होत नाही, काय होत नाही, पण मी तुला अडवणार नाही, जाऊ शकतेस. एक लक्षात ठेव जाण्यापूर्वी, या देशामध्ये पैसा आणि पॉलिटिकल पॉवर असल्याशिवाय माणसाला काय करता येत नाही, समजलं का? जा जा जा. परत येशील मुख्यमंत्र्याच्या बापाच्या दारात, परत येशील. चॅलेंज आहे माझं.
स्वीकारलं मुख्यमंत्री सरदेसाई साहेब, तुमचं चॅलेंज मी स्वीकारलं.